मंजूर झालेल्या गटविम्याच्या बिलाची रक्कम शिंदखेडा उपकोषागार कार्यालयात पाठवण्यासाठी लाच मागणाऱ्या दोंडाईचा येथील मुख्याध्यापिकेस धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना रंगेहात ताब्यात घेतल्याने एकच खळबळ उडाली. दोंडाईचा येथील एका सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षकाच्या मंजूर झालेल्या गटविम्याच्या बिलाची 1,33,448 रक्कम अदा होण्यासाठी त्यांनी शासकीय आश्रमशाळा अक्कलकोस येथील मुख्याध्यापिकेकडे रीतसर अर्ज केला. मात्र अर्ज करून देखील काम न झाल्याने त्यांनी मुख्याध्यापिका अर्चना बापूराव जगताप यांच्याकडे तगादा लावला. मुख्याध्यापिका अर्चना जगताप यांनी गटविम्याच्या बिलाची रक्कम मिळवून देण्यासाठी 5 हजारांच्या लाचेची मागणी केली होती. दरम्यान तक्रारदार यांनी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे संपर्क साधून ही हकीकत कथन केली. 1 जानेवारी रोजी तक्रारीची शहानिशा झाल्यावर धुळे एसीबीच्या पथकाने शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोसच्या आवारात सापळा रचला. या सापळ्यात मुख्याध्यापिका 4 हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडल्या. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मुख्याध्यापिकेस ताब्यात घेत दोंडाईचा पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम 7 प्रमाणे गुन्ह्याची नोंद केली.